कमानी आली दबादे आली राणी मुखर्जी तिला मिठीनं मारले मला
ए गप.
सुख हरता.
मावशीच्या बर्थडे गिफ्ट निमित्त नवीन कोरी ऍक्टिवा मावशीला मी गिफ्ट केली.
किती पाडव्यानिमित्त किती गर्दी चालू आहे, जा मध्ये गर्दी दाखव. नाही आहे काहीतरी आलंय खरंच.
असं.
एक मस्त होतं, पोरगी शिकली प्रगती झाली, तर पोराची झाली प्रगती झाली. हे तर लय भारी काम आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे खूप दिवसांनी आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे हिंदू मराठी वर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि आज खूप दिवसानंतर व्लॉग बनवतोय. मी म्हणलं मध्ये थांबलो होतो तर म्हणलं इथूनच सुरुवात करावी, परत स्पीडमध्ये व्लॉग सुरू होतील. सो उशीर तर खूप झालेला आहे, मी त्यानंतर सांगेल. पण आता अस्मिता थांबली खाली, आम्हाला गुढी उभरायची. पहिल्यांदा म्हणजे लग्नानंतर फर्स्ट टाइमच आता पहिली पहिली गुढीपाडवा आहे. सो त्यामध्ये आता बघूया नवीन एक्सपिरियन्स काहीतरी. चलो कंटिन्यू करा.
2 मिनिटं थांब.
ही पोरगी आहे, हिच्यामुळे उशीर होतो नेहमी. तू उशीर केलास
खोटारडा, मी रेडी आहे, स्वतःचा बघ.
का? उशीर केला स्वतः मेकअप करायला. आता चल लवकर.
ते विचारून घे, आयुष कोणी लेट केला?
हा?
ए
चल लवकर तू, चल लवकर चल.
खोटारडा आता
अरे हिला शिकव की हिला, हिला.
काय ती काठी खूप मोठी झाली आहे.
काठी नाही रे, कळक म्हणतात बच्चा, कळक.
काय म्हणतात म्हणजे?
आज बांबू, बांबू आज मान असतो त्याचा.
अच्छा अच्छा, ते ड्रॉवर मध्ये खालच्या
कसं
बाबा खाली बघ.
क्युटी क्युटी. आज अस्मिताचा एकदम मराठमोळा लुक आहे, एकदम जबरदस्त. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा बारी, बायको पाहिजे नखरे वाली. नाही का मावशी? उरका ना पटकन यार.
सुतुळ्या घेतल्यात ना तिथं.
मला म्हणते ते सगळी तयारी झाली, सगळी तयारी झाली, अजून तयारीच नाही झाली इथं. काय सांगायचं आहे ना सोऱ्या, उशिरा करतात का नाही बायका? सुरुवात झालेली आहे गुढी उभारण्याची या ठिकाणी आणि सुनबाई तिकडे बसून बघतायत. काय सुनबाई, काय म्हणणं आहे तुमचं? आज पहिल्यांदा पहिलं पहिलं वर्ष कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
छान वाटतंय, सुंदर, वा वा.
कमानी आली आली राणी मुखर्जी तिला मिठीनं मारले मला विटीनं.
ए गप.
सुख हरता दुःख हरता वाता.
करायची उभी.
म्हटलं ती म्हणते नाश्ता करायचा.
सुनबाईने आता मस्तपैकी पूजा केलेली आहे, आता उभी करायची. ठेव पाठ.
हे घेऊ का पुढं? बघ कसं ओरडतोय जायचं त्याला काय म्हटलं, हे बघ ऐक, बाईने आता गुढी उभारली का नाही की तू सोडायची संध्याकाळी, कारण बाई आता ही जाईल ना तो 12 वाजता येईल घरी, मग गुढी कोण उभारणार?
ए नासके ए ते थोबडा दाखव ना जरा, उचल ना जरा.
हा बघ इकडं बघ की वर बघ की,
बारीक राव,
हा बघ हा बघ हे बघ हे बघ, हे बारीक राव म्हणती वहिनी, बारीक राव म्हणती, भाऊजी म्हणायचं का बारीक राव म्हणायचं?
ओ बारीक राव,
बारीक झाले ते आता.
लईच बारीक झाले की तुम्ही.
आता घरची गुढी उभरून झाली, आता शॉपवर जायचे, शॉपवर पण गुढी उभारायची. आम्ही आता तिकडे चाललोय, तिकडे पटपट करतो थोडंसं.
आणि आमचा फोटोशूट चालू आहे, आणि आमचा फोटोशूट चालू
हा, आणि इथं फोटोशूट झालाय, इथं फोटोशूट चालू आहे आता.
काढ ना फोटो.
हे आयुष काय करतो, फोटो बिटो काढतो आमच्यासोबत, इंस्टाग्रामला टाकतो, व्ह्यूज खातो.
अरे हाय का तरी हाय वहिनी सांगा.
नाही रे, नाही रे, बिचाऱ्याचं नाहीच आहे त्याच्यासोबत सगळं बिचारा काम करत असतो, त्याच्यासोबत फोटोच नाहीये,
काय मी आयडीवर दाखवल ना, आयुष जाधववर जाऊन बघा, आयुष जाधव 01 वर.
काही नाहीये, काही नाहीये. लग्नात त्याच्या फोटो नाही आपल्यासोबत, माहितीये का?
नाही नाही अस्मिताचं काय
तू ओरडलास त्याला.
ठीक आहे,
कुणासमोरच नाही अस्मिता नाही का नाही.
हा मला ओरडला वहिनी, हा माहितीये का बघ.
बरं मावशी कसं काय? मित्रांनो, मावशीच्या बर्थडे गिफ्ट निमित्त, सर जरा, मावशीच्या बर्थडे गिफ्ट निमित्त नवीन कोरी ऍक्टिवा मावशीला मी गिफ्ट केली अख्खे.
काय अय्यो
मग काय, गाडीचा नंबर आला ना, पोरं चेक करतात, गाडीचा नंबर आला ना, नंबरवर चेक करा कोणाचं आहे, माझं नाव येतं गाडीवर. मावशीला नवीन कोरी ऍक्टिवा दिले.
अयो कसलं अस्मिता कसलंच भारी बघ.
मावशी कसं वाटतं तुला, कसं वाटतंय तुला?
नाही मी गिफ्ट दिल्या काय नाही.
मीच गिफ्ट केली आहे मावशीला गाडी ती.
हा
हा, कशी वाटते गाडी?
अस्मिता खरंच खूप छान गाडी आहे आकाश, मला तू पहिल्यांदा असं एवढं गिफ्ट दिलं का?
काय ही मजा असते का रे?
ह्याच्यावर काय म्हणायचं अस्मिता तुला?
अशी मावशी म्हणली आपल्याला गाडी पाहिजे, आपल्याला गाडी पाहिजे, आणली का नाही 15 मिनिटात? डायरेक्ट 15 मिनिटात नवी गाडी. भाई टेन्शन नाही, विषय खोल पृथ्वी खोल. हा सुट्टी नाही.
पण ती अस्मिता कशी बघते तुझ्याकडे मग?
कुठली ती म्हणते आता माझा बर्थडे लवकरच जवळ आलाय, मला काय गिफ्ट देतो, तिने लगेच विचार करायला सुरुवात केली. आहे का ना रोळा?
नाही, चुकीचं गेस केलं.
मग काय गेस केलंस मग?
मी वेगळाच काहीतरी विचार करते की तू गिफ्ट दिली का ही गाडी असं.
काय वेगळा विचार करते? हे बघा, पैसे कुणीही देऊ द्या, पण भावना कुणाच्या महत्वाच्या, भावना महत्वाच्या. आणि शेवटी पासिंग व्हायला थोडंसं अडचण येत होती, मग मी लगेच माझे पेपर पेपर दिले, पटकन पासिंग झाली गाडी. म्हणजे ह्याला महत्व आहे, लक्षात घ्या. जर मावशी पासिंगच झाली नसती तर गाडी कशी आली असती मला सांग?
हो ते पण बरोबरच आहे का, तुझे आशीर्वाद आहेत ना का लय मला.
मग ह्याला महत्व आहे का नाही? ए भिकाऱ्या, उतर आमच्या गाडीहून, ए उतर गाडीहून आमच्या, चल चल आमच्या इथनं. चला मित्रांनो, आता निघतो आम्ही दुकानाच्या दिशेने. चलो.
तर आम्ही आता शॉपमध्ये आलोय, घरची झाली आता गुढी, आम्ही शॉपचे इकडे आलोय. तर तुम्ही बघू शकता किती पाडव्यानिमित्त किती गर्दी चालू आहे. जा मध्ये गर्दी दाखव.
मंदिरला
आज ब्लॉक झाले, डायरेक्ट जाताच आहे ना मला.
ते
एवढी गर्दी आहे की जायला सुद्धा जागा नाहीये.
हार मंदिरला हार लावलाय बघ.
तर धन्यवाद, असाच तुमचा प्रतिसाद असू द्या.
नाही.
लागलं का त्याला?
सो गाईज, आम्ही चाललोय आता, दुकानाची पूजा वगैरे केली, थोडंसं दुकान वगैरे थांबलो होतो आम्ही आणि आता तिकडनं चाललोय आम्ही सासवडच्या ब्रांचला. तिकडे पण लखनला थोडंसं भेटून यावं आणि अस्मिता म्हणले आपल्याला तिकडे पण जायचंय. सो मॅडमची 2-3 दिवस इच्छा होती की सासवडला जायचंय, ब्रांचवर व्हिजिट करायची,
होम ब्रँचला होम ब्रँचला व्हिजिट केली पाहिजे. लग्न झालं तेव्हापासून गेलो नाहीये, सो म्हटलं चलो जाऊन तिथे.
म्हणून मालकीनबाई म्हणल्या थोडंसं जरा जाऊन येतो. मेन ब्रांचला तर रोजच आहे आपण, वाईला दादा आहे, जरा तिकडं पटकन जाऊन येऊ.
हम्म. हम्म.
तर आम्ही चाललोय आता, हिमांशू दादा आमच्या सोबत आहेत या ठिकाणी.
हम्म.
आज थोड्याशा गप्पा गोष्टी आणि चर्चा या ठिकाणी झाल्या. प्रभाकर ऍक्च्युली आम्हाला आता जस्ट क्रॉस झाला, तो एक ट्रिप घेऊन गेला होता बाहेर आणि तो आता जस्ट क्रॉस झाला आम्हाला आणि त्याने आवाज दिला. पण आता एवढं झालं की मग नंतर ना स्पेशल थोड्याशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगतो. अस्मिता मॅडम, कसा होता आज पाडव्याचा दिवस आजचा तुमचा?
भारी होता. पहिल्यांदा मी असं पाडवा सेलिब्रेट केला आणि मला खूप भारी वाटलं. म्हणजे छान वाटलं. दुसरं काय बोलू शकते, तर चांगलंच वाटलं.
आणि सध्या सध्या लग्न झाल्यानंतर अस्मिता प्रत्येक म्हणजे एक भारी गोष्ट काय आहे की ती मॉडर्न पण राहते आणि एकदम याच्यात काय म्हणतात आपण ट्रेडिशनल पण राहते. सो सण वगैरे आल्यानंतर प्रॉपर तिला आवडतं साडी बिडी सगळं घालायला. आणि येस, आणि मला काय आवडत नाही माहिती आहे का, चुत्या लोक असतात थोडीशी, खरंच आहे ना, थोडा राग आला तरी चालेल, बाई माणूस आहे, रोज साडी घालून नाही फिरू शकत.
शृंगार करायला आवडतं मला.
आता एक जण त्या दिवशी काय केलं माहिती का, एक फोटो अस्मिताने जुना अपलोड केला होता, काय म्हणतो काय म्हणता ते का, मराठी सुनेला असं काही शोभत नाही, दादा तू येडा झाला का रे, जुन्या फोटोवर काय तुझा विषय, असा विषय जरा थोडस.
नाही, ऍक्च्युली आधी बघत पण नाही की जुनं आहे की नवीन आहे किंवा काय आहे. हा नवीन जरी असलं बट रोज तर नाही ना, ज्याची त्याची आवड असते नाही का, जो त्याच्या मर्जीप्रमाणे राहू शकतो. आणि असं नाही ना की आपले सण किंवा मग दुसरं तर पाळतोच आहे ना आपण, असं नाही ना की रोजच तसं राहतोय किंवा काय नाही. आणि जुने फोटोज, आयुष्य माझे पण फोटो टाकलेले होते जुनेवाले, त्याच्यात सुद्धा कमेंट केलेलं आहे की असं राहिलेलं, अरे जुने फोटो आहे बघा तरी.
त्याला झालं ते
नाही फक्त कमेंट मध्ये ज्ञान पाजळायला येऊन जातात नाही का.
जुन्या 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 फोटोमध्ये, जुना फोटो होता का म्हणशू, त्याच्यामध्ये ना मंगळसूत्र नव्हतं. आता जुन्या फोटोत लग्न आलं मंगळसूत्र कसं नसेल, मंगळसूत्र काढले. अरे भाई तुम्ही काय येडे झाले का, काय विषय नाही, पण जी बाकीची पब्लिक आपली फुल सपोर्ट आहे. काही 100 मध्ये एक जण असतात, काय विषय नाहीये.
आणि ते ऍक्च्युली ना, ऍक्च्युली गाईज फेक ऍक्च्युली ते आधी त्यांना बघितलं ना की आपण बोलावं, पण आयडी मध्ये गेलं का ते फेक आयडी असतात.
हा, ते फेक वाला सीन येतो.
मग ते फेक आयडी वरून मग त्यांना रिप्लाय पण काय द्यावा नाही का, म्हणून मग आम्ही सोडून देतो नाही का.
येस
पण बाकीचे जे कमेंट आहे जे आहेत ते प्रॉपर आम्ही सगळे वाचतो. काही काही खूप खरंच खूप सुंदर कमेंट आहे ऍक्च्युली, स्वतः आमच्या मनाला पण खूप लागतात असं, म्हणजे ना एकदम भारीवाले कमेंट असतात, म्हणजे पॉझिटिव्ह पण तेवढंच असतं, म्हणून आम्ही पॉझिटिव्ह कडे जास्त लक्ष देतो. तर असं सपोर्ट करत
आणि येस, आणि खूप सगळ्या कमेंट्स आम्ही बघतो 100%. आम्ही रोज सगळ्या कमेंट्स चेक करतो, कुणी काय कमेंट केले इंस्टाला, यूट्यूबला सगळीकडे चेक करतो. सो भारी भारी कमेंट्स करत राहा आणि मला जर आवडलं तर मी काय काय याच्यावर रिप्लाय पण करत असतो. सो चला आता जरा सासवडच्या शॉपमध्ये जाऊया. ये सासवड का किंग लकू भाऊ. माझे फोटो एवढी एवढी असतात, पण लकू भाऊचा फोटो आ कसे आ निस्ता राडा कसं बघतोय बघ. <laughs> यो खातोय.
खाते हो.
अरे तुला एखादं जनावर खाईन एखाद्या दिवशी. हे बघ,
दुकान सांभाळायचं आपल्याला, मोठा करायचं अजून.
त्याला जलतय हो वहिनी, बघा किती हो. तुम्ही बोला की त्याला काहीतरी.
काय रे बिचारा एकटं सांभाळतो सगळं, होईल ना मग थोडं आता खातील पितील ते जरा लक्ष देतील.
हा होईल की. हा आता वहिनी सांगितलं तर आता खाणार आहे ते.
लग्न कर, लग्न कर, लग्न.
करू की,
बायको आल्या खायला प्यायला भेटेल चांगलं.
करू करू. आता तुझं झालं आता माझं.
चला चला मित्रांनो, आता निघायचंय घरी आणि थोडंसं मी तुम्हाला नंतर सांगतो काय विषय. चला, आज पाडवा आहे आणि आज अस्मिताला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, पहिला पाडवा आहे. सो मी आता आलो होतो टायटनमध्ये आणि त्या दिवशी ते घड्याळ बघत होते. मग ते घड्याळ तिला आवडलं होतं, पण मी घेतलं नाही त्या दिवशी. मी आता पटकन आलो गाडी घेऊन आणि पटकन घड्याळ घेतलेले, सुंदर असं घड्याळ घेतलेलं, एकदम भारी विषय ओकेमध्ये. तर तिला जाऊन देतो, तिला असं वाटलं की विसरला, गिफ्ट काय आणणार नाही, पण आता घरी गेल्यावर बघू रिएक्शन. चला, अशा टाईपमध्ये घेतलेलं एकदम भारीवालं, जे सगळ्या ह्याच्यामध्ये वेअर करता येईल तुला. ते आवडलं होतं I think तिला.
हे त्या दिवशी तुम्ही त्या मॅमसाठी बघून गेले होते ना, त्याच वेळेस मी म्हटलं तर घ्यावं त्यांच्यासाठी.
हां. सो मित्रांनो, मी आलेलो आहे आत्ता घरी आणि इथं आमच्याकडं ही नवी नवरी बाई अस्मिताजी ते आता घर साफ करत होते, खोकलले. मम्मी, मम्मी प्लस मावशी, गुणी, एक छोटी सिद्धी आणि डुक्कर. आता तुम्ही 2 मिनिट थांबा, मी 2 मिनिट तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येतो. हा हा, नाही तुझं राहिलंय, पण तुझं थोडा वेळ नाही दिलं मी तुला.
आमच्यासाठी
हा
ओय, काय रे भाई.
आपल्यासाठी काहीतरी आलंय.
हा, थांबा थांबा. ए ला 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 ला.
ते बाय the way आयुषला आणलेले ते पिशवी ती टायटनची.
कैसे लगेच कैसे ना
मी लगेच असं काय आणलंय आहे परवा तर गिफ्ट दिला, आता परत काय आणलं काय? मी लगेच
मी पण नवस केलंय, न सांगता एवढं कसं काय आणलं म्हणून.
रूम साफ केली म्हणून काय?
हा रूम साफ लगेच लगेच.
आपण नाही केली रूम साफ.
अरे वा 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 वा.
नाही, अरे वा, वा, बघायच्या आधी नाही.
मला नाही झालं, मला समजून घे, मला नाही झालं.
हा आयला
नाही नाही, मला असं वाटलं नाही का जर हा लय खुश येते म्हणून आणलं काय काय माहिती, असं मला वाटलं.
हो, नवीन वर्षाचं नाही का, नवीन पाडवा लग्न झालंय त्याचं म्हणून मग आणलं काय, मला असं वाटलं नक्की आणलं असं म्हणलं.
हा, नवीन वर्षाचं म्हणून.
काय रे भाई, पाडव्याला
मम्मी तुमने गलत गेस किया, उधर सब बताना पड़ता है मम्मी, तब आता है.
फसवलं भाई.
हे बघा, हे सगळं असं म्हणतात म्हणून मला आहे ना चिडचिड होते माहिती आहे का?
ओ
मग चिडचिड देत दाखव ना काय आणलं या.
काय नाही, त्याचं आयुष्यच येते.
काय नाही आणलं
अरे खरं आयुष्य आहे बघ, तुला जाऊ का?
आयुष गिफ्ट आहे ते, टायटनची वॉच आहे.
त्याला असं नाही दिलं.
हे बघ थांब, हे बघ.
पण मी ती वरती ठेवली कपाटात.
नाही आहे काहीतरी
नाही. हे दाखव ना, हे दाखव ना पटपट,
आणलंय खरंच.
हा काय असेल मावशी सांग.
दाखव ना प्लीज.
वॉच बीच
काय वॉच नाही, वॉच नसणार, दुसरंच काहीतरी असणार.
काहीतरी सगळंच आणलंय
ते सांग मम्मी काय असेल.
मी तर अंदाजच करू शकत नाही. पोरगा सुधारलं, प्रगती झाली.
प्रगती झाली, ती प्रगती दाखव जरा जास्त बघू दे.
थांब थांब, सगळ्यात पहिले धर तू खोल.
काय गिफ्ट कळू दे.
सस्पेन्स.
कोणाचं आहे? मम्मीचं का?
नाही तूच आहे खोल.
पहिलं लक्ष्मी.
वहिनी झाला.
अस्मिताला आज पाडव्यानिमित्त फर्स्ट गिफ्ट मी घेऊन आलेलो आहे आणि ती आता रिव्हील करते गिफ्ट. फटाफट खोल फक्त जरा.
वहिनी लिपस्टिक घे. वहिनी
उसको क्यों फटाफट बोल रहे हैं, अभी दुकान पे बहुत सारा गर्दी है. मी ते सगळं सोडून इकडे आलोय पटकन, कारण की म्हणलं तू संध्याकाळी आलोय सगळे झोपतात वगैरे, त्यामुळे आज मम्मी आजारी आहे आमची.
फॅन तरी लाव रे.
फॅनला कूलरला आवाज येतो जोर जोरात, तरी मी चालू करतो. ठीक,
अरे ते मी पहिला पाडवाय तुझा अस्मिता.
मग
उद्या काय? उद्या मंडे.
मला वाटायचं कसं हे पोरगा सुधारायचं लग्न झाल्यावर काय कराल, पण पोरगा तर चांगला सुधारायला नाही.
ईद ईद ईद.
पण मी त्याला मी पण सांगितलं
हा
वहिनी
होतं सकाळी, तो म्हणला मावशी काय ग अस्मिताला म्हणायचं, म्हणलं तुझ्या आणि काहीतरी नवीन गिफ्ट आहे, पहिला पाडवा आहे तुझा.
वहिनी
मी पण असे की त्याला सजेस्ट करायला, मम्मी मी सुद्धा.
वहिनी मी पण वहिनी मी
दोन मम्मी आहेत ना माझ्याकडे.
हो.
अरे पटपट खोल,
पटकन खोल, काय ते आम्हाला बघू दे एकदा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी छान होईल.
खोल लवकर,
ओ
दाखव दाखव दाखव.
त्या दिवशी मम्मी आम्ही आयुषला वॉच घ्यायला गेलो होतो ना, तेव्हा मला ही वॉच आवडलेली तिकडे, तो घेऊन आलेला आहे.
दाखव वॉच. एकदम विषय क्वालिटीतला.
वा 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 वा, मस्त.
कसं वाटलं?
Thank you
थांबत पाडव्याच्या शुभेच्छा.
thank you
वा चालेल, आता तुमचं गिफ्ट झालेलं आहे.
thank you.
आता मला ऍक्च्युली ना लय गडबड आहे अर्जंट, आणि मी दोन गिफ्ट विसरले, पण मी थोडं वेळाने आणतो ते.
आता मम्मीचं
आणि थांबा आता तुम्हाला दाखवतो.
ए, हे तर तुला नंतर ना खोल, आता नाही खोलायचं. काय आता नाही खोलायचं. थांब, मम्मीकडे दे, तू खोलशील. धर मम्मी, हे सगळं माझं गिफ्ट.
रागा बाय टायटन, रागा बाय टायटन.
धर.
हे माझ्यासाठी का?
येस.
भारीच आहे रे.
आई साहेब, हे तुमच्यासाठी.
तुम्हाला विश्वास होतोय मम्मी?
धर.
मम्मी, सगळ्यांना आयुष, सॉरी, आकाशने गिफ्ट आणले, आयुषने नाही.
आज मी आणले भाई सगळ्यांसाठी gift.
आज आकाशने आणले.
कसं आहे?
एवढी सुधारणा कशी काय?
हा.
नाही, मी म्हणले ठीक आहे ना, <coughs> काहीतरी बदलाव आयुष्यात थोडस.
एक मस्त होतं, पोरगी शिकली, प्रगती झाली, पोराची झाली, प्रगती झाली, हे तर लय भारी काम आहे.
नाही नाही, पोराचं लग्न झालं, अस्मिता आली.
पोराचं लग्न पण अस्मिताने पोराला पण सुधरावलं ग बाई.
मावशी, मी आधीपासूनच सुधारलेलो होतो.
अस्मिता,
अस्मिता, तुझं अभिनंदन, ह्याचं नाही, तुझं.
नाही, अस्मिता, हे खरं आहे. Thank you. त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळा गिफ्ट दिला खरं.
हा, देतो का नाही सांग.
तू पण हे प्रत्येक वेळेला मला तर आहे ना, कमसे कम इथं आल्यापासून तो प्रत्येक वेळेला देत असतो, प्रत्येक वेळेला त्याची माझी पसंत साडी
मम्मीला पण देतो.
मी माझा विषय असा आहे, माझा विषय असा आहे की मी जेव्हा कुठले पण सण असतील, कुठले पण सण असतील, तेव्हा मी घरात सगळ्यांना, आमच्या ज्या पाच मावशी आहेत त्यांना सगळ्यांना साडी किंवा साडी किंवा त्यांना काय घ्यायचंय त्याचे पैसे वगैरे देऊन टाकतो, कारण की मला तेवढा टाइम नाही की मी जाऊन पटकन काहीतरी घेऊन येईल. बरं आहे, कसं वाटलं? कसं वाटलं? डन.
मला तर आवडलंच होतं.
डन.
घेऊन आलास.
येस. मावशे, कसं आहे?
रडू का?
मी पण खुश आहे का?
हा. <laughs> ठीक आहे. मामा, तू?
मी पण खुश आहे.
तू?
पण मी काय म्हणते,
ए, ती ऐकी, ती म्हणते, ऐकी, ती म्हणते आपने को तो फुकट में मिल गया. चला, हा, चला हा.
पुढल्या वर्षी गाव देऊन ठेवू का?
हा.
तेवढं ते आपलं बांगड्यांचं राहिलेलं बघून घे ना.
अरे यार, ही मम्मी नसती जरा इथं.
नाही नाही, ते राहिलंय, ते राहिलंय.
जाऊ द्या. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपलेला आहे. मित्रांनो, याच नोटवर होतोय ब्लॉग एंड. आणि ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, उद्यापासून रोज फॅमिलीवाले ब्लॉग्स येतील, कारण की माझी रूम पण आता सध्या रेडी झालेली आहे. आणि मित्रांनो, लव्ह you, keep supporting आणि भेटूया.
नाही, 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 थोडीशी रूम बाकी आहे, मग झाली की आणि आता पण ब्लॉग आता कंटिन्यू आहे.
हा, ठीक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, धन्यवाद. लव्ह you, keep supporting. मला ब्लॉग सबस्क्राईब करा.